काय रे, काय करू राहिली इकडं? हा, काय नाही म्हणजे? हा, अ नाणे ताई, हा बाय, त्या तनूच्या बावड्याला कलर देऊ राहिला.
काय काय वापरायला? बाबो आई, अहो ह्या बघ नवी कलरची बाटली आणखी त्या बावला सांडून दिली.
तुम्ही बाटल्या का त्याच्या पुढे ठेवी त्या.
बघ ह्या बघ,
आता बाटल्या तो घेतोय वर चढून, आम्ही ना ठेवल्या.
तो त्याचा हातही मोडून टाकला आता.
बाई, आता ती किती रडल रे तनू.
काय रे, आता तनूला मारेल तुला.
आता काय मार, तू एक काम कर, आता याला झोपून द्या आणि मी ते बावला धुवून टाकी ती पोरी औस्तवर.
चल बरं, चल ए, चल चल झोपून घे.
चल ग झोपून.
जाय रे, निघ.
चल.
जाय, झोपून घे लवकर.
वय झोप वय.
तू तो पसारा घ्या आवरून.
मी तेवढा आवडतो याला लगेच झोपून दे बरं, परत बाहेर काढ नका याला.
घ्या आवरून.
लय ताण देतो डोक्याला.
ओय, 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 ही कोण बाई आहे?
ओय बाई, ओय, ओय, ते पोरीचं बावलं दे आमच्या. ओ आई,
आज ओय, आई इकडे ये का 2 मिनिटं.
बावलं दे पोरीचं.
ए ओ बाबा, येतो भूत आहे.
बाई, येतो भूत आहे आता हो.
ए, गेट लाव ना, गेट लाव ना.
अरे गेट लावलं पण ते पोरीचं बाळ त्या बाईकडे राहिलं ना.
ते बाहुलं जाऊन दे, बाहुल. आ, या.
ए, आली. बाहेर आता मोठी पोरले रडायला अरे.
अ, आता काय करायचं? या सावड्यामुळेच झालंय सगळं.
सोडणार नाही म्हणते आता.
आता ती रडल ना रे आल्यावर.
आता सगळ्यांचा मार तोच खाणार आहे.
आता तूच मार खाशील सगळ्यांचा.
बर का रे, ती पोर किती रडल आता
हा.
हा ना, आता ते बावलं घ्यायला पाहिजे
तनू.
मग आता याला समजायला पाहिजे ना.
माहितीये का. कुठे गेली बाहेर आहे?
जा एक जणी जा.
कुठे गेली?
हा, ते भूत येतं का माणूस आहे का? आ! पळाय.
ए, ते भूताला जीवाला काय
हिसक हिसक हिसक.
नाही ना धरता येत, ती लगेच ओढून घेते त्याला.
बावल्याला जीवाला पाहिजे.
बाळे माझे.
या आणलं, घेतलं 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 घेतलं.
घेतलं का घेतलं? आई ग बाईची त्याची अवस्था बाई कशी केली.
हो, तिचं तोंड पाय ना कसं आहे.
दरवाजा खोला.
फेकून दे.
का आत्मा घुसला तू? आख्या कलर केला ना, आत्मा घुसलाय म्हणतो.
काय घुसेल आहे?
आत्मा.
कोणाचा?
ते बाबाला म्हणतो आत्मा घुसले.
आत्मा बित्मा काय चालते, ठेवू नाही, मरू दे. ए, ए, पळा, चला घर. ए चल रे घर, चल रे, चल निघ.
अरे तिला धरा.
अरे अरे बाय, त्याचे किती हाल केले.
त्या बाई त्याच्या वासाने येऊ राहिली माहिती.
हा ना, ए चल घर चला. ए तू जाय ग बाय, जाय निघ इकडून. दाई थांब, मी गेट लावून घेतो बरं का 2 मिनिटं.
आता जा गेली का नाही बाय?
अरे तिला वाटलं खरकटचं रोशन.
गेली का गेली?
नाही नाही, इकडंच उभी गपचूप बसली एकदम.
नाही रोशन, तिला वाटलं खरकटचं बाळ आहे काय.
हा.
तिला ते बावल्या त्याच्याशिवाय जाणारच नाही आता.